बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहणारा एक तरुण होता आणि तो तरुण नोकरीनिमित्त पुण्यामध्ये गेला होता. मग पुण्यामध्ये नोकरीनिमित्त गेलेला असतानाच त्या ठिकाणी काही दिवस तो त्या ठिकाणी राहिला आणि त्या ठिकाणी राहिल्यानंतर एका तरुणीबरोबर त्या तरुणाची ओळख झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या दोघा जणांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर दोघा जणांनी लग्न करायचं सुद्धा ठरवलं. आता दोघा जणांनी लग्न करायचं ठरवलं आणि आळंदीला जाऊन एका ठिकाणी दोघा जणांनी लग्नसुद्धा केलं. पण मात्र लग्न केल्यानंतर त्यांना जगजाहीरपणे मी लग्न केलंय असं कोणालाही सांगितलं नाही किंवा त्याच्या बायकोला पुढं आणलं नाही. तो त्याच्या बायकोला घेऊन पुण्यामध्येच लपून ठेवून राहत होता आणि बघता बघता काही दिवस अशाच पद्धतीनं निघून गेले. मग काही दिवस निघून गेल्यानंतर त्याचं त्या बायकोवरून मन भरल्यानंतर त्या तरुणानं पुन्हा एकदा दुसरं लग्न करायचं ठरवलेलं होतं आणि दुसरं लग्न करायचं ठरवल्यानंतर दुसरी नवरी त्याला मिळालेली होती आणि त्यानं दुसऱ्या महिलेसोबत साखरपुडा देखील केलेला होता. पण मात्र जेव्हा पहिल्या बायकोला या संपूर्ण प्रकरणाचा तपास माहिती मिळाली होती तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला देखील ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारा एक निखिल नावाचा तरुण आहे आणि तो तरुण पुण्यामध्ये काही कामानिमित्त गेलेला होता आणि त्या ठिकाणी राहत होता. मग त्या ठिकाणी राहत असताना त्याची ओळख एका किरण नावाच्या तरुणीबरोबर झाली आणि दोघा जणांनी मिळून आळंदीमध्ये जाऊन एका ठिकाणी लग्नसुद्धा केलं. मग आता लग्न केलं, सगळं काही झालं, पण मात्र तरीसुद्धा त्या दोघा जणांनी रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केल्यानंतरही कोर्ट मॅरेज देखील केलं आणि त्याच्या बायकोला घेऊन तो पुण्यामध्ये राहत होता. मग बरेच दिवस त्या ठिकाणी पुण्यामध्ये राहत असताना या निखिलला आता दुसरी एक बायको आवडू लागली होती आणि ती त्याच्यासोबत लग्न करायला तयार देखील झाली होती. कारण की त्यानं सांगितलं होतं मी मोठ्या नोकरीला आहे, मला सुद्धा चांगली नोकरी आहे, असं आहे तसं आहे, त्यानं मोठेपणा दाखवलेला होता. पण मात्र त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे, त्याला बायको आहे ही गोष्ट त्यानं लपवलेली होती आणि कोणाला जास्त सांगितलेली नव्हती. मग तारीख आली सात मार्च दोन हजार पंचवीसची. सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी निखिलचा साखरपुडा पुण्यातल्या एका नोकरी करणाऱ्या तरुणीसोबत झाला होता आणि ती पुण्यामध्येच राहत होती. मग तिच्यासोबत साखरपुडा झाला. साखरपुडा मध्ये तिच्या आईवडिलांनी मोठा खर्च केला, नवरदेवाला अंगठी दिली, त्या ठिकाणी हॉल बुक केला, बरं डेकोरेशन लावलं, चांगलं जेवायला खावायला केलं आणि त्या साखरपुड्यामध्ये मोठा खर्च केला. सात लाख रुपये साखरपुड्यामध्येच खर्च केले. आता साखरपुड्यामध्ये खर्च केल्यानंतर त्यांनी काही फोटो वगैरे त्या साखरपुड्यामध्ये काढले आणि फोटो साखरपुड्यामध्ये काढल्यानंतर फोटो त्या होणाऱ्या नवरीनं सोशल मीडियावर टाकले की तिची एंगेजमेंट झालेली आहे म्हणून. आता निखिलनं हे फोटो टाकले नव्हते, व्हायरल केले नव्हते, पण होणाऱ्या नवरीनं काही फोटो सोशल मीडियावर टाकले की एंगेजमेंट झाली म्हणून. आता कसं ती परम म्हणजे आता ते तसं निघलंच आहे की काही बड्डे असेल, एंगेजमेंट असेल, लग्न असेल, वाढदिवस असेल, काही असेल, काही कार्यक्रम असले की त्याचे फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर टाकून द्यायचे. त्याच पद्धतीनं त्या होणाऱ्या नवरीनं देखील काही फोटो सोशल मीडियावर टाकले आणि ते फोटो टाकल्यानंतर निखिलच्या पहिल्या बायकोनं पाहिले. आता पहिल्या बायकोनं ते फोटो पाहिल्यानंतर तिची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तिला वाटलं त्यांनी अगोदर लग्न केलेलं आहे आणि दुसरं आता लग्न करतोय, हिची जिंदगी खराब केली, तिचीसुद्धा जिंदगी खराब करतोय, म्हणून त्या पहिल्या बायकोनं त्या दुसऱ्या महिलेसोबत त्यांना साखरपुडा केला होता तिला सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क केला, मॅसेज केला आणि मॅसेज करून सांगितलं की तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचं लग्न माझ्यासोबत झालेलं आहे आणि त्याचे काही डॉक्युमेंट, पुरावे, सर्टिफिकेट, फोटो सगळं काही माझ्याकडं आहे. आता त्या महिलेनं लग्न झालेले कागदपत्र दाखवले, फोटो दाखवले, तेव्हा ज्या तरुणीबरोबर त्याचा साखरपुडा झाला होता त्या तरुणीच्या आणि तिच्या घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की त्यांनी मागच्या पुढच्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता फक्त पोरगं चांगल्या नोकरीला आहे म्हणून पोरगी द्यायला तयार झाले होते आणि त्याच्यावर साडेसात लाख रुपये खर्च देखील केले होते. मग आता एवढा खर्च करून देखील त्यांनी त्यांची फसवणूक केली आहे असं त्यांना जेव्हा वाटलं तेव्हा त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रीतसर तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर त्या फसवणूक करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी मुलीकडच्यांची होती. पण मात्र तक्रार दाखल होऊन दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, एक महिना झाला तरीसुद्धा गुन्हा दाखल होत नव्हता. अखेर दोन महिने उलटून गेल्यानंतर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी ती जो फसवणूक करणारा नवरदेव निखिल आहे आणि त्याची आई आहे, बहीण आहे, बहिणीचा नवरा आहे आणि एक मित्र आहे, याच्यासह या सगळ्यांवर रीतसर तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. कारण की या सगळ्यांनी मिळून त्या महिलेला फसवलेलं आहे, तिच्या घरच्यांना फसवलेलं आहे आणि याचं लग्न झालेलं असूनसुद्धा कोणालाही सांगितलं नाही आणि फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. काही गोष्टी या चांगल्यासाठी असतात तर काही गोष्टीचे परिणाम वाईट होतात. म्हणजे काही जण सोशल मीडियाचा वापर हे चांगल्या गोष्टींसाठी करतात तर सोशल मीडियाचा वापर काही जण वाईट गोष्टींसाठी सुद्धा करतात. पण मात्र चांगली गोष्ट त्या महिलेसाठी ही झाली की तिच्या नवरा दुसरं लग्न करतोय हे तिला माहिती झाली, म्हणून आता हे सगळं प्रक-, प्रकरण उघड झालेलं आहे. जर तिला फोटो ते दिसले नसते तर कदाचित त्यानं दुसरं लग्न केलं असतं. मग एकतर या मुलीसोबत धोका झाला असता, त्या मुलीसोबत धोका झाला असता आणि दोघीचं देखील आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, असं देखील काही जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.